टाकळी काझी येथे 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती निमित्ताने जो आठवडे बाजार सुरू केला होता, हा बाजार खाजगी जागेत असल्याने जागा अपुरी पडत होती. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी दलित समाजाच्या आणि ग्रामस्थांच्या सहमतीने आठवडे बाजाराकरता पर्यायी जागा उपलब्ध होईपर्यंत तात्पुरती देण्यात आली आहे आणि बाजाराला जास्त प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. बाजारामध्ये भाजीपाला, वस्त्र, रंगरंगोटीचे साहित्य, किराणा मालाचा समावेश होता आणि काही दिवसांमध्ये कोंबडी, बकरी खरेदी विक्रीचाही समावेश बाजारामध्ये होणार आहे. बाजारमध्ये खरेदी विक्री करण्यासाठी टू व्हीलर, फोर व्हीलर पार्किंगची सुविधा केली आहे. या प्रसंगी गावचे समाजसेवक शंकररावजी ढगे, सरपंच अशोकराव ढगे, उपसरपंच हर्षलभाऊ कांबळे, माजी सरपंच शहाजी आटोळे सर, ग्रामपंचायत सदस्य संदीप म्हस्के, माजी उपसरपंच अविनाश पवार, अर्जुन पवार, संभाजी पवार सर, काशीनाथ गावडे सर, तसेच ग्रामपंचायत सदस्य योगेश शेलार, विश्वनाथ कांबळे, बापूसाहेब पाचपुते, गुलाब मामू सय्यद, रावसाहेब गावडे, राजेंद्र कांबळे, अमोल सोनवणे, सागर शेलार, नामदेव चखाले, पवन कांबळे, अक्षय कांबळे, राजू कांबळे, विष्णू कांबळे, राम कांबळे, सुनील नारळे, एकनाथ ढगे, साहेबराव पवार तसेच गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत आठवडे बाजाराचे नियोजन करण्यात आले.
गेल्या वर्षीपासून चालू असणारा टाकळीचा बाजार हा एकदम छान भरत होता, पण जागेची अडचण होती, त्याच्यामुळे दुसऱ्या जागेवर म्हणजे हे केलंय, सगळ्यांना बसवले, चांगली सुविधा केली आता इथं पण बसायला. त्याच्यामुळे सर्व ग्रामपंचायत सदस्याचा टाकळी बाजारचा वतीने मी आभार मानते.
गेल्या शिवजयंतीपासून बाजार सुरू झाला, त्याबद्दल सगळे धंद्यावाले, बाजारकरी, गावकरी यांनी जागा बी उपलब्ध केली चांगल्या पद्धतीने. त्याच्याबद्दल तुम्ही खूप चांगलं काम केलं, त्याच्याबद्दल तुमचे खूप आभार आहे. ग्रामपंचायत तर्फे. ओके.
टाकळी काजीवाल्यांनी, ग्रामपंचायतवाल्यांनी आम्हाला लय सहकार केला. एक वर्षापासून बाजार भरायला लागला, आमचा व्यवसाय वाढायला लागला आणि तिकडं जागा पुरत नव्हती तर इकडं सहकार केलं, त्यांचे धन्यवाद आहे, आभारी आहे.
नमस्कार. गेल्या वर्षीपासून टाकळी काजी गावाला बाजार चालू झालाय, पण जागेअभावी बाजार हा थोडा कमी प्रमाणात भरत होता. आता त्याच्या जास्त मोठाही झालं, नवीन जागेत त्यालाही झालं, त्याच्यामुळं उपलब्ध झाला आणि चांगलं त्याला रूप आलं. त्याच्यामुळे मी टाकळी काजी ग्रामस्थांचे व सरपंचाचे आभार मानते.
छत्रपती शिवरायांच्या विचारधारेनुसार प्रथमतः कोणत्याही सत्तेत शेतकरी हा सुधारला पाहिजे किंवा शेतकऱ्याची सुधारणा झाली पाहिजे या हेतूने गावात बाजाराला सुरुवात केली. गावातील पंचक्रोशीतील सर्व शेतकरी या ठिकाणी बाजाराला येत आहेत. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये सर्व दलित बांधवांनी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचं ग्रामपंचायत टाकळीकाजीच्या वतीने आभार मानतो आणि पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांना, ग्राहकांना आणि या ठिकाणी येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, कोणताही वाद न घालता अनेक वर्ष हा बाजार चालला पाहिजे, ग्राहकांचाही फायदा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांचाही फायदा झाला पाहिजे. या उद्देशानं ग्रामपंचायत टाकळी काजीनं सुरू केलेला हा बाजार असाच पुढे चालू राहो अशी आपल्या ग्रामदैवताला म्हणजे मारुतीरायाला प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी जो आठवडा बाजार चालू आहे, हा आठवडा बाजार गेल्या एक वर्षापूर्वी 19 फेब्रुवारीला शिवजयंतीच्या निमित्ताने आपण हा बाजार चालू केला होता. तर बाजाराला येणाऱ्या समस्या, बाजाराचा वाढता कल हा सगळा लक्षात घेऊन आपण जे खाजगी ठिकाणी जो बाजार भरत होतो तो आज आपण या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये ह्या जागेचं स्थलांतर केलेलं आहे. तर या बाजाराला जो वाढता रिस्पॉन्स आहे, हे सगळ्या सुविधा पाहून गावकऱ्यांचं सगळ्यांचं सहकार्य, सर्व दलित बांधवांनी जे सहकार्य केलं त्या सर्व दलित बांधवाचे, सर्व टाकळी काजी ग्रामस्थांचे या बाजाराच्या निमित्ताने सर्वांचे आभार मानतो व या बाजाराला अशीच भरभराटी मिळो अशी इच्छा व्यक्त करतो.
शिवजयंतीचं औचित्य साधून आपण जो आठवडे बाजार चालू केला होता, परंतु जागेच्या अभावी कमी जागेत आणि खाजगी जागेत बाजार चालू असल्यामुळे त्या ठिकाणी जी काही गैरसोय होती त्याचं हे लक्षात घेता ग्रामपंचायतनी व गावातील सर्व नागरिकांनी ही जी जागा सुचवली या ठिकाणी बाजाराचं स्थलांतर करून व्यापाऱ्यांना, त्याचबरोबर ग्रामस्थांना व येणाऱ्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची अडवणूक होणार नाही किंवा अडचण येणार नाही अशा प्रकारे या प्रशस्त जागेत बाजार भरवण्याचं काम ग्रामपंचायतने सुरू केलं आहे. आणि इथून पुढच्या काळातही व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना आणि नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही असं आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने सर्व व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना आश्वासन देतो. आणि हा आठवडे बाजार इथून पुढे अशाच प्रकारे उत्स्फूर्तपणे कायमस्वरूपी चालू राहील आणि त्याला तितकंच ग्रामपंचायत पाठबळ देईल असा शब्द देतो.
भरापासून या ठिकाणी आपल्या टाकळी काजी ग्रामस्थाच्या वतीने या ठिकाणी बाजार भरतो आहे. परंतु इथून मागचा बाजार हा खाजगी जागेमध्ये भरत होता, परंतु ग्रामपंचायतने आणि दलित बांधवांनी या ठिकाणी एकत्र येऊन हा निर्णय घेतला आणि आजपासून या ठिकाणी चांगल्या प्रकारचा बाजार या ठिकाणी भरलेला आहे. चांगल्या प्रकारचा या ठिकाणी प्रतिसाद या ठिकाणी ग्राहकांचा दिसतो आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी हा बाजार इथून पुढेही या ठिकाणी चालू राहो असं पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.